गौरक्षकांनी दोन वेगवेगळ्या कारवाईत बारा गोवंश वाचविले. प्रणित फाउंडेशन व आद्य गौरक्षक शिवछत्रपती गोरक्षा यांना यश. आज दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी वेगवेगळ्या दोन ठिकाणी कारवाई करत रात्री दीड वाजेच्या सुमारास झोडगे, तालुका धुळे गावाजवळ पहाटे साडेपाच वाजता पकडण्यात आले. नंदुरबार तालुक्यातील रनाळा गावाजवळ एक पिकअप वाहन पकडले. तसेच कत्तलीच्या उद्देशाने घेऊन जाणारे बारा चाकी मोठ्या ट्रकात गोवंश निर्दयपणे कोंबून ठेवलेले आढळल्याने नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात गाडी चालक, सहचालक असे दोन आरोपींना पकडण्यात पोलिसांना व गोरक्षकांना यश आले आहे. सदर गाडी मालेगाव येथील असून चालक, सहचालक मालेगाव येथील असल्याचे समजले. प्रणित फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, आद्य गौरक्षक शिवछत्रपती गोरक्षक जन आंदोलन महाराष्ट्र राज्य यांनी बेचाळीस गोवंश कत्तलीच्या उद्देशाने जाताना मोठ्या शितापीने वाचविले. पुढील तपास तालुका पोलीस करत आहेत.
आता आज दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार गोरक्षकांना एक मोठं यश प्राप्त झालं आहे. हा बारा टायर वाहन आहे. याच्यामध्ये क्रूरतेने कत्तलीसाठी गोवंशाची वाहतूक केल्या जात होती मालेगावसाठी. प्रणित फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष रणरागिणी लेडी सिंगम नेहाबेन पटेल व आद्य गोरक्षक शिवछत्रपती गोरक्षा जन आंदोलन महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यकर्त्यांनी आज एक बारा टायर वाहन पकडण्यात यश प्राप्त झालं आहे. ज्ञानेश्वर महाजन उर्फ दादा माऊली यांच्या माहितीवरून नंदुरबार गोरक्षकांना आज एक बारा टायर वाहन पकडण्यात यश प्राप्त झालं आहे. बघू शकता, याच्यामध्ये तीस ते पस्तीस गोवंश कत्तलीसाठी मालेगावमध्ये घेऊन जात होते. जय श्रीराम, जय गोमाता.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.